काय वाटत नाही बोलते असं पण काय आई तिकडे बघ सॉरी म्हणायला आली हो. तुम्ही माफ केलंय मला, मला माहित आहे, पण तुम्ही माझ्या बोललेला राग आहे तुमच्या मनात. काय ऐ बोलताल का नाही आता रे? आता काय रडून व्यक्त करणार आहे का काय?
रडली कारण काय केलं तरी
आव कळली मला चूक, तुमचं करणार काय लय मोठ्या आशेनं आली मी तुमच्याकडे. काय काय लहान बहीण म्हणून तुमच्याकडे आली, चुकलं की अहो इथलं पुढं कधीच वागणार नाही.
नाही,
तुमची मग तुम्हीच मला माफ करायचं आहे. खरंच चुकली हो मी, माझ्या लक्षात यायला लागलं या.
उशिरा केलं होतं.
उशीर आता झालाय उशीर, पण त्यात पण अपेक्षा ठेवून आली व, खरंच आली.
एक लक्षात ठेव,
काय लक्षात ठेवू आता तुम्ही सांगा नुसतं मी ऐकणार आहे, कारण माझ्या चुका तेवढ्या घडून गेले ते की आता बोल मी बोलत नाही, तुम्हाला आडवं तर कधी लावणार नाही. तुम्ही बोला नुसतं मला सांगा मी नेमकं कुठं चुकते, कुठं काय माझ्याकडून चुकतंय तुम्ही सांगा, मी ऐकते. हा, सांगा मला काय मला ऐकायचं आहे.
फक्त मला एक सांग, मी दोन तुला गोष्टी सांगणार, त्यात तो एक चूज करायचा.
हम्म हम्म हा करते. हम्म
चल माझी सगळी इस्टेट, तुझ्या नवऱ्याची इस्टेट एकी कर मी एकी कर.
हम्म हम्म बर
हसू नको, मी तुला चांगलं सांगितलंय. माझी स्वतःची सुद्धा काय असेल माझ्या नवऱ्याचे नाव ती सुद्धा एकी कर, तुझ्या नवऱ्याची एकी कर, अशी दोन्ही मिळून एका जागेला ठेवायची, कळलं का तुला?
हम्म
आणि मी एकी कर, माझी लेकरं, मी, माझा नवरा, पोरगी असो, तू कुणालाच निवडते तेवढं मला बघायचं.
बर.
तुला इस्टेट पाहिजे.
आता ह्यात तुम्ही बोलताय त्यातनं मला एक कळलं काय, तुम्ही जी इस्टेट एकीकडे ठेवली, इस्टेटीला आता महत्व नाही, आता नात्याला महत्व आहे फारसं. काय इस्टेट कोण घेऊन जात नाही, तिथंच राहतंय.
मग हे मग हेच तेच सांगते
आता ती माझ्या ध्यानात आली, त्यामुळेच मी तुम्हाला इथपर्यंत बोलायला आली आहे. काय एवढा गर्व असता आणि एवढं इस्टेटच मी बघितली असती, आज मी तिथनं तुमच्यापर्यंत आली नसती.
तुझ्या तुझ्या मनाला पण काय तर वाटलं का
वाटलं, खरंच वाटलं म्हणून मी आज आली या. काय लेकरावर वेळ आली तेव्हाच माझ्या डोळ्यात पाणी आलं का, कारण ही वेळ माझ्या पण लेकरावर येऊन गेलती.
मनाला
लेकरा कुणाच्याच येऊन वेळ ती कधीच कुणाच्याच लेकरावर येऊन, मला ही अपेक्षा आहे माझ्याकडनं, दुसरं काय नाही. काय लेकरू आहे तर सगळं आहे.
तो जन्म त्याला दिला, पुरीला तो जन्म दिला, नऊ महिने वागवलं तो, मी नाही म्हणत नाही, तू आहे, तू पूर्णपणे तुझा अधिकार आहे पुरीवर.
हा
पण मी काय म्हणते तुला, भेदभाव कुठल्याही गोष्टीत नसावा.
झालाय माझ्याकडनं, मान्य आहे मला, कोणी त्या गोष्टी माझ्याकडनं घडून गेले त्या नाही म्हणत नाही, आणि मी ते तसलं ही करणार पण नाही, कारण जी झालंय माझ्याकडून घडून आले ते मी मान्य केले. मला खरंच वाईट वाटतं, पश्चाताप झालाय कुठंतरी, खरंच झालंय.
आणि जे तू हे केलं ते मी आज म्हणते चांगलं केलं.
काय चांगलं केलं एवढं वाईट घडून तुम्हाला आज का चांगलं वाटायला लागले? खरंच अक्षरशः एवढं नको वाटते अशा गोष्टी. कुठं तर मी हरवल्याने घालते. एवढं कार्यक्रम असायचा, आपण दोघी एकत्र असायचो, काय करत होतो
मला ते काय वाटलं असेल, तू तिथनं फिरत होती, मन ओढत होतं तुला हाक मारावं, या म्हणाव कर म्हणाव, पण तुझ्या दांडपणामुळं मी पण मन माझं घट्ट केलं.
हीच
पण तू काय म्हणली मला काय न बोलू नका, पण त्यावेळेस माझ्या मनाला वेदना झालेल्या तुला कळल्या नाही त्या.
हीच हीच मला पण त्या टायमाला कळून चुकलं होतं.
न कळत तुम्ही माझी सगळ्यांनी ग मन दुखवली,
मन दुखली, दुखवली गेली ही मान्य मला.
मन
मला पण काय वाटत होतं ताय एवढा सणवार आहे म्हणून तुम्ही ज्या वेळेस तुम्ही पहिलं मला जसं बोलवत होता तेव्हा मी पण तिथं अपेक्षा केलती म्हणून मी आणि तुम्ही ना बोलले त्यामुळे ते वाढत गेलं.
का तू अपेक्षा केली? मी तुझी हाय म्हणून तू अपेक्षा केली. मी जर माझं तुझं तुझं नातं नसतं, जुडलो नसतो एकीमेकीला, तो माझ्याकडं अपेक्षा केली असती का? शेजारणीकडं का आपण अपेक्षा करत नाही?
नाहीच करत,
का तिच्यापाशी आपलं मन वडत नाही?
नाही ओढत.
विचार कर,
कळलंय ताय मला नात्यापेक्षा काही सुद्धा जास्त नाही, हे
नात्यापेक्षा कोणच मोठं नाही.
कोणच नाही, कळून चुकलंय मला. म्हणून
इस्टेट ही सगळं इथं राहणार आहे, फक्त आपण एकामेकाला उपयोगी येणार आहे. भलं माझ्यावर वेळ येऊ दे, तुझ्यावर वेळ येऊ दे.
किती पण श्रीमंत असू द्या ताय, इस्टेट नेत नाही, जाग्यावर राहते.
हा
जे आपलं शरीर असेल आणि आपण जे आपले नाते
बरं, आता झालं गेलं ती सोडून आज संध्याकाळी बारा वाजता निघायचं आहे. लवकर उठा, आंघोळ्या ही करा, नियोजन करा. मी पण ह्यांना सांगते, तू पण भाऊजीला सांग. आणि लेकरं लेकरं काय दोन न्यायची नाही, ती पुरीला नेवं लागेल, पोरगी काय राहणार नाही. पोरांना घरी ठेवूया आणि जाऊन शिना तिथं फुल लावूया, मग पण आणाय नको.
नाही बरोबर काय असेल ते
काय असेल ती रीतीनं करू. तुला आली आनंदात आपण देव देव करू, तुझ्या हातावर आनंदानं करू, माझ्या आलं माझ्या पण आनंदानं करू. रोष एकामेकाच्या राहू नये. बरोबर आहे का चुकीचं आहे? तुला पण जायचंय नका, मला पण जायचंय नका.
नाही करू
तिथं राहिली काय तिथं तीच आहे, आणि त्या घरात राहिली काय तिथंच आहे.
ठीक आहे.
फक्त आता वेगळं आपल्या सासू सासऱ्याने आपल्याला ठेवलंय, आपण राहिलेलो नाही. त्यामुळं आपल्याला जी काय आहे ते सगळं आनंदाने एकाच करायचं आहे. त्यामुळं एक विचार ठेव, कोणाचं ऐकू नको, कोण नसतंय कोणाचं.
नाही आता तेवढं सांगितलंय तुम्हाला, एवढं जे हे केलंय
लोकांचं ऐकलं तर तुझा खेळ होणार आहे. आपण एकामेकापासून अजून लांब जाणार आहे, एकामेकाचं तोंड सुद्धा आपण बघणार नाही परत.
नाही तुम्हाला एवढी मी हमी दिली आहे. खरंच मी मनापासून अंतकरणापासून सांगते आहे, तिथनं पुढं काय असेल ते तुमच्यापर्यंत येणार आणि तुम्हाला मी बोलणार.
तुझ्या मनात कुठलाही रोष असू दे, त्याचं निवारण मी नाही केलं तर मला दुसरं कोण.
हा हा मग ती मला पाहिजे, दुसरं काय नको.
हा
मी येणार तुमच्यापर्यंत. काय काय वाटत नाही बोलते असं पण काय आई तिकडे बघ सॉरी म्हणायला आली. तुम्ही माफ केलंय मला, मला माहित आहे, पण तुम्ही माझ्या बोललेला राग आहे तुमच्या मनात. काय ऐ बोल चाललं नाही आता रे, आता काय रडून व्यक्त करणार आहे का? काय अहो कळली मला चूक, तुमचं करणार काय लय मोठ्या आशेनं आली मी तुमच्याकडे.
काय केलं तरी.
काय तुम्ही म्हणताना मी आतापर्यंत तुमच्यापर्यंत का आली नाही, मला धाडीच होईना हो माझं तुमच्यापर्यंत यायचं, म्हणून मी तसं केलं. मला भीती वाटत होती, मनात लाज नव्हती पण भीती होती, कुठं तर ताईकडे मी जाईल, ताई काय करते काय नाही मला पण वाटत होतं व, म्हणून मी आली नव्हती. पण आज आपण तुळजापूरला जायचंय म्हणलं सगळं मी देवावर चुकून आले तुमच्याकडे.
माझं कुठं काय तुझ्यावर राग नाही.
राग हवा मला बोलायचंय तुम्हाला
बोल की मग अजून काय तुला बोलायचं बोल.
हाय का? या असं म्हणल्यावर मग तुम्ही मग मनात हाय आणि वरनं बोलताय असं वाटतंय मग मला. बोला की माझ्या संगत आहे काय माझ्या आशेचं मोड करू नका काय. मी लय मनात ठेवून आले की आज ताई बरोबर बोलते लिया, असं गप बसू नका. गप बसल्यावर काय सुद्धा काय समर्थन होणार नाही, काय कळणार नाही पण नाही आपल्याला. बोल चाल का नाही माझ्या नजर सुद्धा मिळवणार आणि तुम्ही मला माफ केलं काय? कशाने केलं? मला माहित असतं हो तुमचं हे असं वागणं मला पण माहित आहे, म्हणून मी आज बोलण्याचा प्रयत्न करते तुमच्या संग. काय बोलताय का नाही?
मनापासून का बरोबर मला ते सांग पहिलं.
हो का? वर वर कधीच नसतं. म्या
आज देवाला तू काय म्हणली चालली मग त्या तुळजा भवानीची काळजापासून शपथ घेऊन सांगायचं की आजपासून तू कुठलाही चुकीचा निर्णय घेणार नाही, आजपासून तू कुणाचंही ऐकणार नाही, भला ती तुझा नवरा असू दे कुणीही असू दे, जर वाईट निर्णय असेल, माझा नवरा असू दे तुझा नवरा असू दे कुणीही असू दे, जर वाईट निर्णय असतील तर तिथं तू त्या तुळजा भवानीची शपथ घेऊन सांग की ती वाईट निर्णय तू घेणार नाही.
चालली आ बर बर मला दर्शनच करायचं आहे आता. खरं सांगते, रिअल मध्ये पण सांगते काय, मला जर मला चांगलं वागायसाठी मला एवढ्या एवढ्या कुणी पण मला वाईट सांगू द्या, मग ती माझा स्वतःचा नवरा असू द्या किंवा भाऊजी असू द्या किंवा इतर कोण असलेले आपल्या जवळचीच असलेले, मग ती सांगते माझी किती पण जवळची असू द्या, तिने जरी मला वाईट सल्ला दिला तर मी कधी त्यांचं ऐकणार नाही.
तुझे आई बाबा असू दे माझे आई बाबा असू दे,
ते योग्य आहे का? मी इथपर्यंत जाणार की विचार करणार, मग तुमच्यापर्यंत येणार. तुम्हाला पण म्हणणार अशी म्हणते ती. आणि मी आधी पण म्हणलं या, जरी मला कोणी वाईट सांगितलं तर त्याचा सगळं खोलवर बघणार, ती चुकीच आहे का खरं आहे, मग तिथपर्यंत मी येणार. पण आता शपथ गेला होता ना तुम्ही, मी शपथ घेते तुझा भाऊ घेणार.
त्याच तुळजा भवानीची शपथ मी घेते की जी ती घर आहे ती कोणाला मी हात सुद्धा घालू देणार नाही.
हा
ती जी घर आहे त्या घराला अजून सुंदर करून तुझ्या पदरात टाकते.
मग हीच आधी झालं असतं. मी पण वाईट मी सांगते तुम्हाला, मी मान्य केलंय ताई, चूक माझ्याकडून झाली, मी मान्य केलंय.
माझ्याकडं चुकलं नाही, चुकलं तुझ्याकडं.
मला वाईट वाटतंय आज. आता जी मी बोलली ती माझ्या सगळ्या ध्यानात यायला लागली.
काय
चुकीचं करते ग तू, भलं रागात असू दे, कसं राग आल्यावर माणूस करत, पण एक लक्षात ठेव, लोकांना माहित नसते आपली भिंत कोणची नाजूक आहे.
केलंय केलंय मी चुकीचं
आपण बाहेर ठरवायचं असतं की गडी आपलं
झाले की काय आजपर्यंत तुम्ही चुकीचं वागली, चुकीचं झालं माझ्याकडून, पण आता हमी देते मी तिथनं पुढं माझ्या संग माझ्याकडनं तुम्हाला कधी दुःख होणार नाही किंवा मी वाईट वागणार नाही.
बघ, ही तुळजा भवानी आहे, ही काही इरतिरी नाही. मी तुला आयुष्यभराचं वचन मागितलंय, आजचं उद्याचं वचन नाही हे. ह्या जर वचनात फूट पडली आणि पुढं जाऊन जर तो लोकांचं ऐकून अजून मागला दिवस तो पुढं आणलं.
आणणारच नाही, आणणारच नाही. आणि जरी पाक वाईट वेळेपर्यंत गेलं तर तुमच्याकडे मी चालून येणार, येणार म्हणजे येणार. काय आणि जे आपण.